अकलूज शहरातील शनीघाट परिसरातील नदीपात्रात सापडलेल्या मेघराज हिलाल या युवकाचा मृत्यू झाल्याचे उघड झाले असून या प्रकरणी 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे.
अकलूज शहरातील शनीघाट परिसरात 22 ऑक्टोबर रोजी नदीपात्रात सापडलेल्या मेघराज युवराज हिलाल वय 21 या युवकाच्या मृत्यूचा उलगडा झाला आहे. तपासातून हा खून असल्याचे निष्पन्न झाले असून पोलिसांनी रोहित रघुनाथ क्षत्रिय, राहुल रघुनाथ क्षत्रिय आणि रोहन सुनील शिंदे सर्व राहणार काझी गल्ली अकलूज यांना अटक केली आहे. 21 ऑक्टोबरच्या रात्री वाद झाल्यानंतर आरोपींनी मेघराजला नदीपात्रात नेऊन बुडवून खून केल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे. गुन्ह्यानंतर आरोपी फरार झाले होते. मात्र अकलूज पोलिसांनी वाशी, जिल्हा धाराशिव आणि अकलूज येथून तिघांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे.
आरोपींनी कबुली दिली आहे की जो मयत आहे, मयत याने आरोपी यांच्याकडे अकलूज शहरामध्ये जाण्यासाठी त्याच्याकडे असणाऱ्या टू व्हीलरची मागणी केली होती आणि त्या कारणावरून आरोपी आणि मयत यांच्यामध्ये वादावादी झाली होती आणि या वादावादीतूनच आरोपींनी परत जो मयत आहे याला शनीघाट या ठिकाणी नीरा नदीच्या पात्रात नेलं आणि त्याला बुडवून मारलेलं आहे. सदर गुन्ह्यात आत्तापर्यंत जे आरोपींचा जो सक्रिय रोल आहे हे सर्व आरोपी सापडलेले आहेत. पण यामध्ये आरोपी हा परागंदा कालावधीमध्ये फरार असताना त्यांना कुणी सहकार्य केले आहे या बाबतीत तपास करणं आवश्यक असल्यामुळे आम्ही माननीय न्यायालयातून पोलीस कस्टडी रिमांड घेत आहोत.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज विभाग संतोष वाळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नीरज उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे, अमोल बकाल, समीर पठाण, शिवकुमार मदभावी, विक्रम घाटगे, तुषार गाडे, रणजित जगताप यांनी केली आहे.